जय हिंद भावांनो. सगळ्यात अगोदर तुला कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you भावा.
भावाचं BSF ट्रेडमनचं फिजिकल क्लिअर झाले, तर त्याला भावांनो त्याचा अनुभव विचारून घेऊया, काय काय कसं कसं होतं. तर सगळ्यात अगोदर भावांनो रिपोर्टिंग टायमिंग कितीचा होता तुझा?
6चा होता रिपोर्टिंग टायमिंग.
सेंटर कुठं होतं?
बेंगलोर.
बेंगलोरला सेंटर होतं भावांनो. सकाळी रिपोर्टिंग टायमिंग 6चा होता. पहिला स्टार्टिंगला एंट्री गेटवर कोणती कोणती डॉक्युमेंट मागितली?
आधार कार्ड आणि हेच Admit card.
Admit card. Admit card, Aadhaar card आणि ॲडमिट कार्ड भावाचं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बॅचा किती कितीच्या झाल्या?
100 100च्या 5.
100 100च्या 5 बॅचा, म्हणजे जवळपास 500 500 पोरं आलती. RFD लावल्यानंतर बॅचा तयार केल्या का अगोदर?
अरे लावल्याच्या अगोदर.
अगोदर, म्हणजे अगोदर बॅचा तयार केल्यात भावानं. वातावरण कसं आहे, थंडी आहे काय गरमी आहे?
गरमी आहे फुल.
फुल. सकाळी एंट्री गेटवर सकाळी 5 वाजता आत गेला असा. त्याच्यानंतर पळवलं किती वाजता?
12, 12:30.
12:30 वाजता पळवल्यात, म्हणजे भर उन्हात पळवले.
भर उन्हात.
<laughs> विषय नाही.
असं भावांनो पळवत्यात.
पूर्ण खायला घेऊन जावा, इलेक्ट्रॉन पावडर तेन घेऊन जावा, पाण्याची कमतरता भासू नये भावांनो, कारण उन्हाचं पळवणार आहेत. किती राऊंड पळवल्यात?
12 राऊंड पळाले.
12 राऊंड पळायला लावल्यात, म्हणजे जवळपास 12 राऊंड 5 किलोमीटर म्हणजे 420चं ग्राउंड आहे भावांनो.
420.
420च्या आसपास ग्राउंड आहे पळायचं.
भावांनो, पहिला राऊंड जरा स्लो घ्या, त्याच्यानंतर भावांनो हळूहळू वाढवा. जाताना भावांनो पेन घेऊन जावा, पेन घ्यायला परवानगी आहे भावांनो. आणि हातावर आपल्या टिक मार्क करा, एक राऊंड झालं, दोन राऊंड झालं, असं. टोटल राऊंड मारायचे 12. भावांनो, एक एक्स्ट्रा मारा, पण एक कमी मारू नकोसा.
किती पोरं पास झाली?
आमच्या ट्रूपमध्ये 28 जण पास झाला.
28 जण पास झाले.
100 पैकी.
100 पैकी 28, म्हणजे फक्त 28% भावांनो, म्हणजे रेशो बघा किती खाली होतोय. त्यामुळं भावांनो जो कोण जाणार नाही तर तो भावा मागं राहणार आहे. त्यामुळं भावांनो मॅक्सिमम करून जावा, लांब सेंटर आहेत पण जावा, मॅक्सिमम करून जावा, पास होणारच आहे सा. फक्त आपली जराशी प्रॅक्टिस पाहिजे. जाताना विचार काय केलतास?
पहिला
मला मेसेज आलता की बरं नाही म्हणून मी जाणार नाही.
मी आजारी होतो, मला जायचं नव्हतं. घरातल्यांनी जबरदस्ती पाठवले, त्याच्यामुळे मी गेलो आणि अगोदर प्रॅक्टिस केली होती तेव्हा टायमिंग माझा 22.30 होता आणि आत्ता 20.21 पडलेले आहेत.
30. माझ्याबरोबरच होता. 20.21 म्हणजे जवळपास 20 मिनिटात कव्हर केलाय. म्हणजे भावा जवळपास 2 मिनिटं कमी केलास तिथं जाऊन.
होय.
तर भावाचा अगोदर पहिल्यापासूनच आभार, कारण विषय म्हणजे भाऊ पास झालाय.
Thank you भावा.
आणि हे रिसीट आहे भावाचं, बघू शकताय तुम्ही. तू दाखव भाई.
हे रिसीट आहे.
भाऊ पास झालाय, तर भावाला पुढील वाटचाली शुभेच्छा.
Thank you भावा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.